वापरणं हे आपण बंद नाही करू शकत, परंतु त्याचा जर वापर कमी केला किंवा गरजेपुरता आणि आवश्यकतेनुसार केला तर निश्चितच याचा फायदा आपल्याला व आपल्या पिढींना होईल. कारण हा जो मोबाईल चालतो त्याला कुठलाही वायर नाही तरी हा चालतो. याला वेव्ज असतात आणि त्या वेव्ज आपल्या माइंडवर, हृदयावर आणि सर्व शरीरावर परिणाम करतात. झोपताना सुद्धा हा मोबाईल आपण बराचसा दूर ठेवला पाहिजे. Hello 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 hello. तर नाटिका सादर होत आहे आपल्या समोर. Hello hello.
Hello hello. आणि मोठा तुमचा जेवढा आवाज आहे तेवढा मोठा आवाज काढा. आणि शेवटचा अक्षर सुद्धा व्यवस्थित ऐकायला आलं. इयत्ता दुसरीचे विद्यार्थी आपल्या समोर नाटिका सादर करून दाखवणार आहेत.
आले का सर्वजण? करू का सुरुवात? मी मोबाईल आहे, मी तुमच्या सर्वांना वेड लावलाय. चला, भेटायचं का माझ्या मित्रांना?
मी मी आहे गुगल. मी सर्व काही जाणतो. काही माहिती मागा, मी ती माहिती तुम्हाला एका क्षणात सांगू शकतो. मी बादशाह आहे, बादशाह. जे कोणालाच माहित नाही ते मला माहित आहे. हा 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 हा.
मी आहे व्हॉट्सअप. मी व्हॉट्सअप, पूर्ण जग माझ्या ताब्यात आहे. मी सर्वांना वेड बनवतो. यांना, त्यांना, सर्वांना वेड बनवतो. रात्रंदिवस लोक फक्त व्हॉट्सअपच बघतात. हा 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 हा. मी आहे युट्यूब. मी तुमच्या सर्वांना वेड लावलाय, वेड. लहान मुलांपासून जे म्हाताऱ्यापर्यंत सगळे युट्यूबच बघतात. हा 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 हा. मी आहे इंस्टाग्राम. मी सर्वांना पागल केलेला आहे. यांना, त्यांना, सर्वांना पागल केलं आहे. हा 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 हा. तुम्ही मला ओळखता. मी आहे फेसबुक. मी तर सर्वांना फारच आवडतो. फसले ना फेसबुकच्या जाळ्यात? हा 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 हा. चला, बघायचे का मोबाईलचे कारनामे?
काका, तात्या, मावशी, ताई, कुठेच जाऊ नका फिरायला या की नाटक बघायला. बघायला हो या की नाटक बघायला.
नेहमीच काय हो तुमची घाई, तुम्ही कामामध्ये बिझी राही. काम ठेवा बाजूला आणि याकी नाटक बघायला, हो याकी नाटक बघायला.
याकी नाटक बघायला, याकी नाटक बघायला.
तर राम राम मंडळी.
राम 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 राम.
मला तुमच्या समोर एक विषय मांडायचा आहे.
कोणता विषय?
तुमच्या लय म्हणजे लय म्हणजे लय जीवाचा विषय हाय.
कोणता विषय बरं?
ज्याला लागलं मोबाईलचं फॅड,
खरंय खरंय.
ज्याला लागलं मोबाईलचं फॅड तो नक्कीच होतो मॅड, तो नक्कीच होतो मॅड.
होय रे.
चला तर जाऊया मोबाईल येण्याच्या आधीच्या जगात.
मामाचे पत्र हरवले, तेच आम्हाला सापडले. मामाचे पत्र हरवले, तेच आम्हाला सापडले. मामाचे पत्र हरवले, तेच आम्हाला सापडले.
मामाचे पत्र हरवले,
तेच आम्हाला सापडले.
मामाचे पत्र हरवले,
तेच आम्हाला सापडले.
मामाचे पत्र हरवले,
तेच आम्हाला सापडले.
चिमणी गुर, कावळा गुर, पोपट गुर, महेश गुर.
हरल्या.
ही मुलं आपल्या बालपणात किती रममाण झाली आहेत. काही मुलं आपडी थापडी खेळत आहेत, काही मुलं पाण्यात नाव सोडत आहेत, काही मुलं पतंग उडत आहेत. ही मुलं आपल्या बालपणात किती रममाण झाले आहेत. आम्हाला आमचं बालपण परत हवंय, आम्हाला आमचं बालपण परत हवंय, आम्हाला मोकळे आकाश हवंय, आम्हाला मोकळे आकाश हवंय. चला तर जाऊया मोबाईल येण्याच्या नंतरच्या जगात.
पाहिलंच मंडळी, ही मुलं सोशल मीडियाच्या किती आहारी गेली आहे. कोणी पबजी खेळत आहे, कोणी सेल्फी काढत आहे, कोणी रील्स बनवत आहे. प्रत्येक मुलाचं बालपण मोबाईल मध्ये हरवत आहे. तर मंडळी, मुलांच्या मोबाईल मध्ये गुंतायला पालकही तितकेच जबाबदार आहेत. चला तर पाहूया हे एका घरातील हे चित्र. मम्मी, आता तो मोबाईल, माझ्याशी बोल ना. मम्मी, मम्मी, सोड आता तो मोबाईल, माझ्याशी बोल ना. मम्मी, सोड आता तो मोबाईल, माझ्याशी बोल ना. दिवसभर तर तुम्ही मोबाईलच बघता, दिवसभर तर तुम्ही मोबाईल बघता. मम्मी, माझ्याशी खेळ ना. मम्मी, माझ्याशी खेळ ना. मला पुढच्या जन्मी मोबाईल व्हायचंय, मला पुढच्या जन्मी मोबाईल व्हायचंय, कारण मला माझ्या मम्मी पप्पांसोबत राहायचंय, कारण मला माझ्या मम्मी पप्पांसोबत राहायचंय. मम्मी, दे ना आता तो मोबाईल, मला पाहायचा आहे. काही दिवसानंतर काय होते ते पाहूया. अगं, मोबाईल सोड ना, बाहेर जरा हे खेळ. नाही, सोड आता मोबाईल. नाही, मला मोबाईल पा तर मंडळी, ही मुलगी मोबाईल बघून बघून वेडी झाली आहे. चला तर पाहूया नंतर काय होते ते.
खाली सोडून घ्या, मुर्द्या खाली घ्या.
बघा मंडळी, हे लोक मदत करायची सोडून काय करत आहेत? फोटो काढून व्हॉट्सअप, फेसबुक वर टाकत आहेत. मोबाईल नव्हता तेव्हा माणूस माणसात होता. मोबाईल नव्हता तेव्हा माणूस माणसात होता. एकमेकांची संकटात मदत करत होता. एकमेकांची संकटात मदत करत होता. माणूस खरंच माणसासारखा वागत होता. माणूस खरंच माणसासारखा वागत होता. या मोबाईलमुळे जगाचे चित्र बदलले आहे. या मोबाईलमुळे जगाचे चित्र बदलले आहे. मोबाईल वापरू नका असं आमचं म्हणणं नाही. मोबाईल वापरू नका असं आमचं म्हणणं नाही. मोबाईलचा योग्य वापर करा. मोबाईलचा योग्य वापर करा.